आणि या सर्व सहकारी महाराष्ट्रभर त्यांची सेवा केली करत असतात. अशा आपल्या या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी स्वागत. सन्माननीय दौलत नाना शितोळे यांचं सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम, शुभ स्वागतम, आता स्वागतम. स्वागत कैसे करे आपण? स्वागत या ठिकाणी करायचंय. या दैदिप्यमान सोहळ्यासाठी सोलापूर हमखास उपस्थित समोर सन्माननीय किशोरजी नायडू साहेब, सहर्ष स्वागत. सोहळ्याला या ठिकाणी आपण सुरुवात करत आहोत. आपणा सर्वांच्या आसनाची व्यवस्था सभामंडपामध्ये ज्याच्या विविध प्रश्नांना नेहमी वाचा फोडण्याचं काम होतं. सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण कृपया आसनस्थ व्हावं या समारंभासाठी.
बरं का, सत्कार घेतलं का पुढचा कार्यक्रम गोंधळ होईल. बरं का, बसून घ्या, बस जागा बसून घ्या स्टेजवर. एवढी स्टेज. रामभाऊ, रामभाऊ, नंतर मांडू आपण का मांडू आता या
जन्मलो, ज्या भूमीमध्ये आपण खेळलो बागडलो, त्या भूमीच्या वतीनं एक सत्कार सोहळा, सन्मान सोहळा या ठिकाणी. केककडं जर बारकाईनं आपण पाहिलं तर त्यावर तो फोटो आहे, तो आहे महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा. नाना निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये या विधिमंडळ खाली जायचं आहे. कृपया स्टेजवर कुणीही गर्दी करू नये, विनंती आहे. फोटोग्राफर सोडून करायची आहे. या बाजूला जी पुरुष मंडळी बसलेली आहे, क्षमा करा, थोडी गैरसोय होते. नेते सन्माननीय इंद्रभानजी ओव्हाळ साहेब, आपणास विनंती आहे, आपण या समारंभाची औपचारिक सुरुवात करावी. त्यांचं या ठिकाणी आगमन
जिल्ह्यातून राज्यातून आलेले मान्यवर.
उपस्थित सहर्ष स्वागत. सुप्रसिद्ध उद्योगपती सन्माननीय अशोकजी भंडारी उपस्थित, सहर्ष स्वागत. जय मल्हार क्रांती संघटनेचे सहकारी अध्यक्ष सन्माननीय दीपकजी चव्हाण साहेब उपस्थित, सहर्ष स्वागत. पुण्यनगरीचे नगरसेवक सन्माननीय दशरथजी मनेरे उपस्थित, सहर्ष स्वागत. युवा नेते सन्माननीय राहुलजी बंडलकर उपस्थित, सहर्ष स्वागत. सन्माननीय मितुलजी चव्हाण उपस्थित, सहर्ष स्वागत. सन्माननीय अनिल चव्हाण उपस्थित, सहर्ष स्वागत.
ते लावायचं 12 12.
विनंती आहे, साऊंड सिस्टीम विनंती आहे, वाढदिवसाचं आपण गाणं लावायचंय. साऊंड सिस्टीम ऑपरेटर, आपण वाढदिवसाचं या ठिकाणी सॉन्ग लावायचंय.
कार्यकर्त्यांना विनंती आहे, केटरर्स आपण जेवणाची व्यवस्था करायची आहे. केटरर्स विनंती आहे, आपण जेवणाची व्यवस्था या ठिकाणी करायची.
बार बार येते नाही.
शिवमल्हार ग्रुप कुराडवाडी अध्यक्ष सन्माननीय धोंडीबा अनुसे आणि त्यांचा सर्व मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. सहर्ष स्वागत. सन्माननीय धोंडीबा अनुसे आणि सर्व मित्र परिवार उपस्थित, सहर्ष स्वागत.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday.
Happy birthday.
इकडे पहा, इकडे. मयूर, मयूर. हा, समोर, समोर. एक मिनिट, समोर बघा. लाईट वर करून ये परत. हा, एक मिनिट. हा, समोर.
श्रीगोंदा तालुका सर्व पदाधिकारी या ठिकाणी नानाचा सत्कार होत आहे.